हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
भक्ताच्या माहेरी.
काय नाती चालली तुमचे सकाळी उठल्या उठल्या?
आ, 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 आ.
आज वीरला ना सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्याला जोपर्यंत झोपायचं आहे तोपर्यंत आज त्याला परमिशन दिलेली आहे. रोज सकाळी त्याची झोप होत नाही आणि मग तो रडायला चालू करतो, हो की नाही रे बाबू? आता मस्त झोपलाय. झोप आता नाही ना, झोप ना, डोळे उघडतो, बघतो.
रखुमाई, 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 रखुमाई. आली माझी.
कसं केलं शिवने बाबा? त्या दिवशी मोबाईल बघत होते.
अशी करते, तोंडावरून हात फिरवते, मग अशी पा घेते वाची बाबूच्या वाचा पा घेते.
बाबांची.
हा माझा आता, आता माझा.
नाही, ती बाबूची आता.
आता बाबूच्या घेतलं त्याच्या घे ना एक. मी नाही आहे तुझ्या. मी जाऊ? हा जाऊ.
<laughs> हा जा.
भाभी.
होटाला आतला, गालाला आतला.
आ. धनी.
Smart boy.
बघा यांचं प्यार आता हे. हात, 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 माझ्या हात. फ्रेंड्स, तर आत्ता सकाळचे वाजलेले आहे 7 आणि सर्वांचं आवरून झालेलं आहे. आता बसलेलो आहोत आम्ही नाश्ता करायला. तर नाश्त्यामध्ये आज आहे शेवई आणि दूध. तुम्हाला दाखवते. इकडे आहे नाश्त्यामध्ये शेवई आणि दूध. इकडे वीरचं तसंच आहे, वीर बसलेला आहे इकडे गाणे ऐकत. त्याला आत्ताच मी बंद करायला सांगितले, चल बरं नाश्ता करून घे, खाऊन घे, चल.
मला गाणे बोलायचे.
आधी खा मग बोल. बाबा बसले तिकडे नाश्ता करत आणि श्रीयूचं झालेला आहे नाश्ता. श्रीयू काय करते? तिच्या बेबीला घेतले मांडीवर आणि मस्त आता तिला झोपी लावते का डान्स करताय तुम्ही? श्रीयू काय करतेस बाळा तू? झोपी लावते का डान्स करते? बाळाला काय करते? झोपी लावते? ठीक आहे, खा आता. फ्रेंड्स, तर ना नाश्ता वगैरे झाला आमचा लवकरच 9 वाजता आणि आता वाजलेले आहेत 10:30 वाजले, तर आता मी बनवत आहे चपात्या आणि काहीतरी भाजी बनवते, कारण रात्री चिकनची भाजी, मटनची भाजी उरलेली होती. आता काय करावं मला सुचत नाही आहे, तर चपात्या करून ठेवते, नंतर टायमिंगला बघते भाजी काय बनवायची. आणि हॉलमध्ये ना वीरचे बाबा वीरची प्रॅक्टिस घेत आहेत, तर तुम्हाला दाखवते, चला.
नी ध प ध म ग रे.
आता ही मध्येच आली आहे. तो जेव्हा प्रॅक्टिस करायला लागतो ना, ही मध्येच येते आणि त्याला डिस्टर्ब करत असते. आता ही बसली बघा, असं असतं. जाऊ दे. आता तू वाजवणार का बेबी? तू ना बाबूला काहीच करून देत नाही. फ्रेंड्स, तर आत्ता मी चाललेले आहे वीरला ट्युशनला सोडायला आणि तसंच मला जायचं आहे आता smart बाजारमध्ये, कारण तिथे रताळी घ्यायची आहेत मला. आणि तसंच मग मी, परी आणि साची आम्ही जात आहोत smart बाजारमध्ये. आणि अजून दुसरं काही बघितलं आवडलं तर तेही घेऊ. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि वीचे बाबा आहेत ना बाहेर गेलेले आहे, जी गाडी सर्व्हिसिंगला लावलेली होती, सर्व्हिसिंगला पण लावली. आणि गाडीचा प्रॉब्लेम असा होत होता की आम्ही कुठे जर चाललो तर गाडी चालू याच्यामध्ये बंद पडायची आणि नंतर आपण बटन स्टार्ट केलं ना तरी ती होत नसायची, किक मारली तरी पण होत नसायची चालू. तर काय प्रॉब्लेम झाला हे माहीत नव्हतं. मग आम्ही तिकडे शोरूमला गाडी लावली, तर तिथे गाडीला सांगितलं 4,500 रुपये खर्च, कारण त्याच्या आतमधली कॉईल काहीतरी जळालेली होती. तर ते इन्शुरन्समध्ये होत होतं, पण माझं कसं झालं, मी एकटी असल्यामुळे ना गाडी सर्व्हिसिंगला जेव्हा जेव्हा मला कॉल यायचा की गाडी सर्व्हिसिंगसाठी आणा, त्यावेळेस मला टाईम नसायचा. मग असे 2-3 दिवस, 4-5 दिवस असे मागे पुढे व्हायची आणि तेव्हा मी सर्व्हिसिंगला गाडी घेऊन जात होते. तर ते गाडीची सर्व्हिसिंगची डेट मागे पुढे झाली, त्याच्यामुळे ती फ्रीमध्ये झाली नाही. तर ते बोलले की तुम्ही रिन्यू करून घ्या परत इन्शुरन्स आणि त्याच्यामध्ये तुमचं ते होऊन जाईल. तर मग रिन्यू करायला टाकलं होतं. 3 दिवस झालेत आम्ही गाडी शोरूमला लावली आहे. तर आज भेटेल. आज हे गेलेत गाडी घेण्यासाठी आणि अजून दुसरं त्यांचं काम आहे तर त्यासाठी गेलेले आहेत. तर तोपर्यंत मी वीरला पण सोडवते, कारण त्याचा वेळ झालेला आहे. आणि तसंच मग पुढे पण जातो. आणि श्रियु कशी चालली बघा बरं का. आणि तुम्हाला एक सांगायचं होतं की ना, थांब ना बाबू, थांब ना, हा वीर ना खूप मस्तीखोर आहे. तर श्रियु ना माझ्यापेक्षा आहे ना परीसोबत ना जास्त राहते बरं का. म्हणजे कंटिन्यू तिला जर मी दिवसभर जरी परी साचीकडे सोडलं ना तर ती कंटिन्यू साचीसोबत राहील. तुम्हाला दाखवते कशी चालली तिचा हात धरून. <laughs> बघा कशी चालली दोघी. आणि हा माझा कार्टून तर वेगळाच आहे, त्याच्या त्याच्या धुंदीत असतो तो. काय रे वीरा?
बाय. <laughs> ए, पळू नको सोनू, पळू नको वीरा. स्टाईल तर बघा कशी खिशात हात घालून चालली आहे. श्रेयू, ए श्रेयू, बाबांसारखं चाललीस तू. आता मी आलेली आहे smart बाजारमध्ये आणि इथे रताळी आहेत, तर ते आहे 35 रुपये किलोने. उलट दिसतंय याच्यामध्ये.
नको.
खूप मोठे मोठे आहेत ना?
तिकडे पण आहेत ना. पण इकडे चल. काय पाहिजे परी तुला? थांब, देते.
बाजारमधून निघालो, परीला आईस्क्रीम घेऊन दिली आणि आम्ही नाही घेतली आईस्क्रीम, आम्ही म्हटलं पाणीपुरी खाऊया. तर आता आम्ही आलेलो आहोत पाणीपुरी खाण्यासाठी आणि श्रीला पण आमच्यासोबत पाणीपुरी खायची आहे. काय खायची बाबू? तिचा मूड नाही आहे आता तुमच्याशी बोलायला. मूड नाही आहे ना तुझा? नाहीये, नाहीये म्हणती मूड. काय म्हणते? नाहीये मूड. तर चला पाणीपुरी खातो, मग भेटते तुम्हाला. फ्रेंड्स, तर आत्ता वाजलेले आहे रात्रीचे 9:30 वाजलेत आणि जेवण वगैरे झाले आमचं. मी जेवण केले, तिथेच बसले, हे गेलेत बेडरूममध्ये आणि श्रीव आलेली आहे माझ्याकडे, मांडीवर बसली आहे की उठूनच देत नाही. आता मला हे आवरायचं आहे. आज मी बनवले होते भाजी, जेवणामध्ये शेंगदाण्याची चटणी होती, आंबारस होता, चपाती होती आणि बस एवढंच होतं. तर हे बोलले की आंबारस आहे तर आज दुसरं काही बनवू नको, शेंगदाण्याची चटणी बनव. आणि मग आम्ही असं जेवण आज बनवलेलं आहे. जेवण वगैरे झालं आहे. आता मला हे भांडी वगैरे घासायचे आहेत, पण परी नेमकी मांडीवर येऊन पडली आहे. तर आता तिला झोपी लावते आणि मग मी सर्व काही कामं आवरून घेते. आणि माझ्या श्रीला ना असं तोंडात बोट घालायची सवय लागली आहे. अंगठा ती कंटिन्यू तोंडात अंगठा घालत असते. आणि काय येतं ग श्रीव अंगठा घातल्यावर तोंडात? काय येतं त्याच्यातून? काय येतं?
पाणी.
पाणी येतं?
हा.
अच्छा, अजून काय काय येतं?
दूध.
दूध पण येतं. अच्छा, अजून?
पाणी.
पाणी. अजून काय येतं? मँगो ज्यूस येतो का?
हा.
तो पण येतो?
हा.
अरे वा, म्हणून घालते का तू?
दोन घालते.
दोन घालते, हा पण घालते आणि हा पण घालते का? बघितलं ना, किती खूप आगाऊ झाली आहे ही, खूप जास्त. म्हणजे ना हे आल्यापासून ना ही तर जास्तच बोलायला लागली. त्याच्या आधी तरी थोडीशी अशी अडखळत अडखळत बोलायची, पण आता पूर्ण बोलते हा ही. ती <clears throat> खूप डेंजर झाली, खूप डेंजर. म्हणजे मी तिला विचारते, अंगठा का घालते तोंडात? मला म्हणते त्यातून दूध येते, पाणी येतंय, मँगो ज्यूस येतोय. हो की नाही ग डब्बू?
ते.
तू डब्बू आहे माझी.
झाले हे ते.
कपडे, श्रू बेबीचे कपडे.
नाही, होती पोपले.
शानूचे कपडे आहेत का?
हा.
वाव, छान दिसतात ते तुला.
ते.
छान दिसतात ते.
ते.
काय ते?
P P P.
Clip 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 clip.
ते.
कुणाची आहे?
हा.
कुणाची क्लिप आहे?
तुझी.
माझी आहे. वाव, खूप कंटाळा आलाय आता. ही काय मला लवकर आवरून देत नाहीये घरातले कामं. श्रू, जातेस तू बाबांकडे? जा ना प्लीज.
ते.
जा ना प्लीज बाबांकडे.
ते.
बाबांकडे जातेस?
हो.
मी भांडी घासून घेते. गुड गर्ल माझी श्रू बेबी, गुड गर्ल झाली. बघा बरं, माझी श्रू किती गुड गर्ल झाली आहे, ऐकते माझ्या, गेली बघा बाबांकडे. चला आता मी आवरून घेते आणि परत ती झोपायचं आहे तिला, तर ती परत चिडचिड करेल आणि नुसती बोलत असते, आई चल ना भोपायला, आई चल ना भोपायला. तिला झोपायला येत नाही बोलता, ती बोलतीच आई चल ना भोपायला. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून तुम्हाला काही क्वेश्चन्स पडलेले असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्यावर तुम्हाला नक्की आन्सर देईल आणि नेक्स्ट व्हिडिओ माझा त्याच्यावरतीच असेल. तर चलो, बाय बाय, गुड नाईट.